अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं मागाठाणेमध्ये गजर श्रीरामाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. युवा सेनेच्या राजप्रकाश सुर्वेंनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून या कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार प्रकाश सुर्वे देखील उपस्थित राहणार आहेत. काशीमध्ये गंगा किनारी जशी महाआरती होते तशी महाआरतीसाठी खास काशी येथील वेद संपन्न ब्राह्मणांच्या मंत्रघोषात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते महाआरती केली जाणार आहे आणि या कार्यक्रमात तब्बल दहा हजार नागरिक सहभागी होणार असल्याची माहिती राज सुर्वेंनी दिली.
संपूर्ण जगामध्ये जे राम भगवानांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठांचा उत्सव आणि एक ऊर्जा जी सगळ्यांच्या मनात निर्माण झालेली आहे ती सुद्धा Magathane मतदारसंघामध्ये सुद्धा दहा पटीने आमच्या सर्व कार्यकर्ते असू देत, आमचे ज्येष्ठ नागरिक असू देत, आमची युवासेना असू दे, सगळ्यांच्या मनामध्ये हा उत्साह, हा जोश, ही उमंग या ठिकाणी निर्माण झालेली दिसते. उद्या आम्ही भव्य दिव्य राम रथ यात्रा संपूर्ण Magathane मतदारसंघामध्ये काढणार आहोत.